नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी वेगवेगळ्या शाखातनं रिजनमध्ये 38 वर्ष काम केलं. त्यातला एक महत्त्वाचा भाग मला आठवतो, तो म्हणजे मी रिजनल मॅनेजर म्हणून सोलापूर आणि त्यावेळचा उस्मानाबाद असे दोन जिल्ह्याचा प्रमुख होतो. पण पहिल्यापासून माझी सवय होती जनसंपर्क हा कायम ठेवायचा, लोकांना भेटणं, त्यांच्याशी बोलणं आणि त्यातनं मग व्यवसाय वृद्धी करणं हे मला आवडायचं. सोलापूरमध्ये मी सर्व शाखांना भेटी देऊन त्या कशा वाढतील हे पाहत होतोच. त्याबरोबर मी लायन्स क्लबचा मेंबर झालो होतो. म्हणजे ती बँकेचीच योजना होती की तुम्ही एका क्लबचे मेंबर कुठल्या झालात तरी बँक तुम्हाला सहकार्य करेल. त्यामुळं क्रीम ऑफ the society काय असतं, मोठे लोक कोण आहेत ते माहिती होतं. आणि लायन्स क्लब आणि बँक ऑफ महाराष्ट्र ही दोन्ही माझी कामं चाललेली होती. एक दिवस खेड्यातनं अक्कलकोटवरनं मंडळी माझ्याकडं आली. सकाळी घरीच आली. ते म्हणाले की आम्हाला एक प्रमुख पाहुणा एका आमच्या कार्यक्रमाला हवा आहे. नवीन वर्षाची लायन्स क्लबची सुरुवात आहे, त्याचा शपथविधी समारंभ आहे, त्याला प्रमुख पाहुणे म्हणून व्यक्ती हवी आहे. म्हटलं देईन ना. देईन नाही, आम्हाला अशोक सराफ हवेत. अरे म्हटलं अशोक सराफ एवढे मोठे नट, नाटक काय चित्रपट काय गाजवलेले, आणि मुंबईत ते मुंबईत तुम्ही इथं अक्कलकोटला ते कसे येतील हो? अहो म्हणले आम्हाला त्याची कल्पना आहे, ते सोलापुरात नाटकासाठी येत आहेत आणि आम्ही ते बघूनच आमचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच दिवशी नाटक रात्री 9:30ला आहे. सोलापूरच्या पद्धतीप्रमाणे ते 10ला सुरू होणार. आम्ही आमचा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजताच ठेवलेला आहे. 5 ते 6 झालं की ते 7, 7:30, 8ला इथे येतील, पुढं तुमचं नाटक होईल. आम्ही बँकेतली माणसं फार हुशार असतो, समोरच्याला एकदम नाराज करायचं नाही. म्हणलं ठीक आहे, तुम्ही कामाला लागा, घेऊन येतो त्यांना. कशाच्या जीवावर बोलायचं? त्यांना न्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करायचा. ते आले तर उत्तम, नाही आले तर स्वतःच जायचं, कारण मी चांगला व्याख्याता झालेलो होतो, माझंही नाव झालं होतं, स्वतःच जायचं, त्यांचा समारंभ नीट करून द्यायचा. आणि खरंच तो दिवस जवळ आला. अशोक सराफांशी आधी काही संपर्क केलेला नव्हता, कारण का आमचा संबंधच नव्हता, का त्यांचा ध्वनी क्रमांक आहे का काय, आणि आधी विचारल्यावर कोण येणार आहे, काहीच नाही. ते सूर्या हॉटेलवर उतरणार आहे तेवढं कळलं होतं. आणि ते रात्रभर प्रवास करून सकाळी सूर्या हॉटेलला आलेले होते. आम्ही सकाळी 9 वाजता सूर्या हॉटेलवर गेलो. ती लायन्स क्लबची अक्कलकोटची मंडळी आली होती, मी असं गेलो. आज जाताना एवढंच मी मनाशी म्हटलं, असं डोक्याला हे करत, न्यायचं बरं काय ना, न्यायचं बरं का, न्यायचं बरं का, न्यायचं बरं का. तुम्ही मनाला सूचना दिली असली तर बरंचसं यश प्राप्त होत असतं. मग आत गेलो, नमस्कार नमस्कार सराफ साहेब, नमस्कार नमस्कार. आणि एकदम एवढी 10 माणसं नमस्कार नमस्कार म्हणतात. ते म्हणले काय काय काय, अरे वा वा, नमस्कार नमस्कार म्हणले. अहो गेला आठवडाभर ह्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये 2च अक्षरं कानावर येत आहेत, 2च शब्द कानावर पडतायत. ते म्हणले कुठले कुठले काय हो, अशोक सराफ, अशोक सराफ, अशोक सराफ, दुसरी बातच नाही. हा हो, ते एकदम खुश झाले. हे आम्हाला ट्रेनिंग होतंच की ज्याच्याकडे काम आहे त्याला आधी खुश करायचं, मगच विषय मांडायचा. ते खुश झाले, हा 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 हा. अहो म्हणलं नाटकाचे ते तिकीट मिळत नाहीत लोकांना, हाऊसफुल आहे, काय म्हणताय, वा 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 वा. आणि तुम्ही एवढे मुंबईपासून इतके दूर आलाय, तर इथं जवळ अक्कलकोटला स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं आहे का नाही? स्वामी समर्थांचं नाव काढल्याबरोबर ते नाही म्हणायला घाबरलेच, कारण भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी म्हणणाऱ्याला नाही कसं म्हणायचं. ते म्हणले माझी इच्छा आहे हो स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायची, पण हे वेळेचं कसं काय जमायचं? म्हटलं वेळेचं काय प्रश्न आहे, तुम्ही इथं दिवसभर विश्रांती घ्यायची, इथून आपण 4 वाजता निघायचं, आम्ही गाडी घेऊन येतो, 4ला निघायचं, ते अक्कलकोटला जायचं, स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं, वाटेमध्ये थोडं लायन्स क्लबमध्ये चहापाणी करायचं आणि परत यायचं. ते हो म्हणाले, हो म्हणाले. आम्हालाही आनंद झाला. आणि मी 3:45लाच गाडी घेऊन सूर्या हॉटेलवर आलो.
एक जर आनंदाची व्यक्ती असेल तर आजूबाजूला किती आनंदाची वर्तुळ निर्माण होतात हे मी त्या दिवशी पाहिलं. सगळा हॉटेलमधला कर्मचारी आनंदानं उड्या मारत होता. मी अशोक सराफांना पाणी नेऊन दिलं, मी अशोक सराफांना नाश्ता नेऊन दिला, मी त्यांना बोलवायला गेलो, हे केलं. अहो, चपात्या करणारी ती बाई होती, कणकेच्या मध्ये हात होते तिचे असे. मला म्हणली, आम्हाला एक फोटो काढून मिळेल का अशोक सराफांबरोबर? म्हटलं हात धुवून या लगेच. सगळ्या कर्मचाऱ्यांना बोलवलं, पायऱ्यावर उभं राहून व्यवस्थित फोटो काढून घेतला आणि गाडीमध्ये बसलो. अशोक सराफ बाजूला मी, समोर पोलीस अधिकारी अवस्थी साहेबसुद्धा आले होते आणि स्वतः district governor Gulabchand Shah driving करत होते. गाडी आमची अक्कलकोटच्या दिशेनं चालली होती. समोर एक ट्रक चालला होता. त्या ट्रकच्या मागं लिहिलं होतं, रेखा सुरेखा रमेश सुरेश बँक ऑफ महाराष्ट्राच्या सौजन्याने. अशोक सराफ हसत हसत म्हणायला लागले, भुर्के साहेब तुमचं बरंच कार्य आहे या भागात. हा म्हटलं तशातला संबंध नाही आहे. त्या ट्रकच्या मालकाला किती मुलांनंतर थांबावं हे कळलं नाही आणि ते रंगवणाऱ्या पेंटरला कुठं फुल पॉईंट द्यावा हे लक्षात आलं नाही, त्यामुळं हा घोटाळा झाला आहे. हायपोथिकेशन ऑफ व्हेकल याच्या पलीकडं आमचा त्याच्याशी दुरान्वयनाही संबंध नाही. असं हसत खेळत आम्ही चाललो होतो. आणि खरंच अक्कलकोटला त्यांनी दर्शन घेतलं स्वामी समर्थांचं आणि आयुष्यभर स्वामी समर्थ आपल्या मागं राहणार आहेत याची त्यांना भावना निर्माण झाली. तिथून लायन्स क्लबमध्ये आल्यावर त्यांच्या लक्षात आलं यांनी काहीतरी कार्यक्रम ठेवलेला. मी म्हटलं तुम्ही काही काळजी करायची नाही, मी बघतो सगळं. आणि त्यांनी मग काय मजा केली, मायमिंगमध्येच बोलायला लागले. माईक चालू आहे पण ते बोलतच नव्हते ना तसं तसं. आणि मी म्हटलं ते म्हणतायत तुम्ही मला बोलवल्यामुळं फार आनंद झाला आहे, ते म्हणतायत की मला आज अक्कलकोटच्या स्वामींचा प्रसाद मिळाला आहे, असं म्हटल्यावर मग ते बोलायला लागले आणि त्यांनी अक्षरशः थोडा वेळ बोलले. त्याला साजेसं मी भाषण करून ते सोबत मेकअप केलं. पण त्यांना जो आनंद झाला की अरे अशोक सराफ आपल्या इथं आले हाय, आणि मला तर काय आनंद झाला की जे अशक्य वाटत होतं ते मी शक्य करू शकलो आणि त्यांना इकडे घेऊन येऊ शकलो.
त्यामुळं मी जिल्ह्यातच असा एक नेता झालो. मला सर्व ब्रांचला मदत करायला जो व्यवसाय वाढायला लागतो तो आपोआप मिळायला लागला की अरे हे चांगले वक्ते आहेत, येतात, सगळ्यांशी मिसळतात. लायन्स क्लब म्हणजे मोठ्या लोकांचा असतो, त्यांची खाती तिथं अक्कलकोट ब्रांचला मिळवून दिली, हे केलं. अशा सगळ्या गमती करायला मिळाल्या. धन्यवाद. असं आनंददायी गोष्ट, हा किस्सा तुम्ही मित्रांना सांगा, घरातल्यांना सांगा आणि आनंदाची ही वृद्धी करत राहा. धन्यवाद.